नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे B A M S B H M S या तिसऱ्या राऊंडसाठी कशी तुम्हाला Choice Filling करायची. बघा, नव्याण्णव पर्सेंट स्टुडंट काय करतात, इथं चुकी करतात. जे तुम्हाला या तिसऱ्या राऊंडला चुकी नाही करायची हे मी तुम्हाला सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काय स्ट्रॅटजी असायला हवी आणि कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी Choice Filling करायला हवी. कारण विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ड्रीम कॉलेजसाठी तुम्ही सातत्याने दोन वर्षाने मेहनत करताय, कोणी तीन वर्ष, कोणी चार वर्ष, कोणी हॉस्टेलवरती राहते, कोणी मेसवरती जेवण करते, कशासाठी? त्या ड्रीम कॉलेजसाठी. आणि हा ड्रीम कॉलेज आता तुम्हाला तुमच्या हातातून जाऊ द्यायचा नसेल तर या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, एवढ्या परफेक्टपणे काय करायची, Choice Filling करायची का तुम्हाला तुम्ही जेवढी एवढी मेहनत घेतली या परीक्षेसाठी, एवढी परीक्षा देऊन एवढे मोठे मार्क्स आणले आणि आता तुम्हाला तो कॉलेज भेटणार आहे. जो कॉलेज तुम्हाला भेटायला हवा तोच तुम्हाला कॉलेज भेटायला पाहिजे, कारण तुम्ही खूप मेहनत केलेली, चुकीचा कॉलेज तुम्हाला अलॉट नाही झाला पाहिजे यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे नव्याण्णव पर्सेंट स्टुडंट इथं चुकतात, ती चुकी करायची नाही, कारण हा काय तुमच्याकडे लास्ट चान्स आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर काय मग विद्यार्थी मित्रांनो, कशा प्रकारे जायचंय सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात द्या, आता हा काय आपला CAP Round three, बरोबर, तिसरा राऊंड आहे. आता तिसरा राऊंड आलाय. बघा, खूप सारे विद्यार्थी असे असतील ज्यांना पहिल्या राऊंडला सीट भेटली नाही, खूप सारे विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडला भेटले नाही, खूप सारे विद्यार्थी असे सुद्धा असतील ज्यांना पहिल्याला भेटले, दुसऱ्याला भेटले, ते कुठेतरी जॉईन आहे. पण आता अशा विद्यार्थ्यांकडे पर्यंत काय हा तिसरा राऊंड आहे, तिसरा हा शेवटचा राऊंड आहे त्यांचा, जे कुठेतरी जॉईन असतील. बघा, तुम्ही जर आता यानंतरचा नेक्स्ट राऊंडचा जर विचार केला तर तुम्हाला पुढे जाता येणार नाही, तुम्हाला आता रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा लागेल किंवा नाही जर दिला तर प्रोसेसच्या तुम्ही आउट होणार. यानंतर डायरेक्ट चौथा राऊंड होणार, तो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड, आणि त्याला तेच विद्यार्थी एलिजिबल असणार ज्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्यात कुठलीही सीट अलॉटमेंट झालेली नाही. मग आता काय करायचंय आणि कशा प्रकारे करायचंय सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, फक्त काळजीपूर्वक ऐकायचंय. बघा, तिसऱ्या राऊंडमध्ये जर सीट अलॉट झाली तुम्हाला, ओके, तिसऱ्या राऊंडमध्ये जर सीट अलॉट झाली तर मी आता सांगितले, एक तर रिटेन्शन भरून द्यावं लागेल किंवा जर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये सीट नकोय, तिथे ऍडमिशन नकोय, तर तुम्ही ते सोडताय तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर होणार, यानंतरच्या राऊंडला एलिजिबल नसता. मग आता काय करायला पाहिजे? बरं, तुम्हाला आता जर तिसरा राऊंड करताय तर तुम्हाला माहित असायला पाहिजे, तिसऱ्या राऊंड जर तुम्ही करताय तुम्हाला माहित असायला पाहिजे दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ, बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्हाला हे माहित असायला पाहिजे की आपला नंबर कुठे कुठे लागू शकतो. आता हे कसं माहित पडणार, बरोबर आहे? सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आला असेल का हा माहित कसं पडणार, ते हेच मी तुम्हाला सांगतोय. बघा, जी तुम्हाला सीट अलॉटमेंट होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ती कशाच्या बेसिस होणार आहे? तुमच्या रँकच्या बेसिस वरती आणि तुमच्या एस एम एलच्या बेसिस वरती. आता बरेचसे विद्यार्थी काय करतात, लास्ट इयरचा कट ऑफ बघतात, लास्ट इयरचा बघायचं नाही, कारण लास्ट इयर तर तिसऱ्या राऊंडचं बघून काही फायदा नाही, तो झालाय तो झालाय. खूप सारे विद्यार्थी काय करतात, रँडमली या ठिकाणी काय करतात, चॉईसेस भरतात. अहो मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जर तुम्ही रँडमली कॉलेज जर ऍड करत असतील, तुम्हाला जर माहीतच नसेल या कॉलेजला कट ऑफ किती जातोय, दुसऱ्या राऊंडला कितीवरती अलॉटमेंट झालेले, तर तुम्हाला चुकीचा कॉलेज या ठिकाणी अलॉट नाही होणार आहे, तर काय होणार आहे? ओके, ज्या गोष्टीसाठी तुम्ही एवढी मेहनत घेतली तुम्हाला एक बेस पाहिजे. काउन्सिलिंग म्हणजे काय? काउन्सिलिंग म्हणजे नव्हे काय तर कोणत्या कॉलेजचा किती कट ऑफ गेलाय हे तर तुम्हाला माहित असायला पाहिजे तुम्ही जर काउन्सिलिंग करताय तर. ओके, खूप सारे विद्यार्थ्यांचे काउन्सिलर आहे, कट ऑफ अनालिसिस करणं शक्य होत नाही मित्रांनो त्यांच्याकडून, तर ते काय करतात, तुम्हाला रॅन्डमली एक लिस्ट बनवून देतात आणि त्या लिस्ट मधून चॉईसेस भरा म्हणतात. असं करायला पाहिजे का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो. मग तुम्ही Choice Filling कशी करायला पाहिजे, तर तुम्हाला तुम्ही जो कॉलेज ऍड करताय तुमच्या लिस्टमध्ये तुम्हाला माहित असायला पाहिजे यार याचा कट ऑफ किती गेलाय मागच्या राऊंडला, बरोबर आहे ना का? आपली X Y Z category O B C S C S T, तर या कॅटेगरीमधून कितीवरती अलॉटमेंट झालेली. विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात द्या बरं, आता मला एक सांगा, आता एक्स वाय झेड नावाचा कॉलेज आहे, पी वाय क्यू नावाचा कॉलेज आहे, ए बी सी नावाचा कॉलेज, असे तीन कॉलेज आहे आपल्याकडे, बरोबर? लक्ष द्या, हे तीन कॉलेज आहे. ओके, तर आता विद्यार्थी मित्रांनो फक्त एक एक्झाम्पल साठी सांगतोय, हा एक एक्झाम्पल साठी सांगतोय, हा सगळ्या टॉपचा कॉलेज आहे. ओके, त्याच्यानंतर हा थोडा ऍव्हरेज आहे आणि हा थोडा खालचा कॉलेज आहे. ओके, मीडियम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी हे जे कॉलेजेस आहे बघा, आता खूप सारे विद्यार्थी काय करतात, आता एक लिस्ट त्यांनी त्यांच्या काउन्सिलरनी दिली समजा, तर आता किती कॉलेज असे, भरपूर कॉलेजेस, मग प्रिफरन्स कसं द्यायचं, तर रॅन्डमली ते काय करतात, पहिले पी वाय क्यू कॉलेज टाकणार, ओके, याला पहिला प्रिफरन्स दिला, ओके, दुसरा प्रिफरन्स समजा ह्या कॉलेजला दिला, ओके, आणि तिसरा कॉलेज तिसरा प्रिफरन्स इकडे दिला. मग तुम्ही हे कशाच्या बेसिसवरून दिले, जी आमच्या काउन्सिलरने जी लिस्ट दिली होती सर त्या लिस्टच्या बेसिसवरून दिले. बरं, याला काय बेस, याला काय बेस होता, तुम्ही याला प्रिफरन्सेस दिले. अहो तुम्हाला माहित होतं का इथं लास्ट राऊंडला कितीवर अलॉटमेंट झालेली, इथं कितीवर अलॉटमेंट झालेली, की इथं कितीवर अलॉटमेंट झालेली, माहित होतं का? नाही माहित होतं. मग तुम्ही कसं काय दिलं? बरोबर आहे. मला एक सांगा, ज्या गोष्टीसाठी तुम्ही एवढी मेहनत घेतली, कोणी दोन वर्ष, कोणी तीन वर्ष, चार वर्ष सातत्याने प्रयत्न केले आणि प्रयत्न करून यश घडवून आणले, ओके, आणि त्या जर तुम्हाला एवढी मेहनत करून जर कॉलेज भेटत नसेल तर तुमची चुकी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही कोणत्याही कॉलेजला जर प्रिफरन्स देताय तर तुम्हाला त्या कॉलेजचं काय माहित असायला पाहिजे, कट ऑफ माहित असायला पाहिजे. समजा हा टॉपचा कॉलेज आहे, जर हा दहा हजारावर विद्यार्थ्याला भेटलेला असेल मागच्या राऊंडला, आणि हा थोडा ऍव्हरेज लेवलचा कॉलेज आहे, हा जर वीस हजारावरती भेटलेला असेल, ओके, आणि हा तीस हजारावरती भेटलेला असेल, तर तुम्हाला लगेच कळते, अरे यार हा दहा हजारावर भेटला, हा वीस हजारावर, तीस हजार, तर मग याला पहिला प्रिफरन्स आपण दिला पाहिजे, कारण टॉपचा कॉलेजाचा कट ऑफ खूप कमी गेलाय, मुंबईमधला कॉलेज आहे टॉपचा आहे म्हणून कट ऑफ कमी गेलाय. ओके, दुसरं कॉलेज आहे बघा पुण्यामधलं आहे, ओके, फॉर एक्झाम्पल पुणे वीस हजार गेले, संभाजीनगरचे तीस हजार गेले.
तर तुम्हाला माहित असायला पाहिजे यांचा कट ऑफ. आता समजा तुम्हाला जर हा मुंबईमधला भेटू शकतो ज्याचा कट ऑफ दहा हजार वरती तो लास्ट राऊंडला अलॉट झालेला आहे विद्यार्थ्याला, आणि तुम्ही जर एक्स वाय झेड नावाचा कॉलेज याला जर पहिला प्रेफरन्सेस देऊन टाकला आणि तुमची रँक जर नऊच हजार असेल आणि तुम्ही जर पहिला प्रेफरन्सेस देऊन टाकताय तर तुम्हाला कोणता भेटणार? हा कॉलेज भेटून जाणार ज्याला शेवटच्या कॅन्डिडेटला तीस हजार वरती भेटला होता. पण तुमची रँक जर नऊ हजार असेल आणि तुम्हाला माहिती आहे दहा हजारवर हा भेटलेला आहे आणि तुम्हाला हा कॉलेजमध्ये जर ऍडमिशन पाहिजे, तुम्ही जर याला पहिला प्रेफरन्स देताय तर तुम्हाला शंभर टक्के इथंच अलॉटमेंट होणार. म्हणजे ज्या गोष्टीसाठी तुम्ही एवढी सातत्याने मेहनत केली मित्रांनो, तुम्हाला त्याचं काय भेटणार, या ठिकाणी फळ भेटणार. ओके, तर या ठिकाणी बघा, आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतोय मग आपण कशा प्रकारे कॉलेजचं जो कट ऑफ आहे कशा प्रकारे डिसाईड होणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी बघा, आता बघा सीट अलॉटमेंट कशाच्या बेसिस होते, रँकच्या बेसिसवर आणि एसएमएलच्या बेसिसवर. मग हे कसं अनालिसिस करायचं, घाबरून जायचं नाही मित्रांनो, नेक्स्ट स्टेप अकॅडमीने सगळं काही अनालिसिस करून ठेवले. बघा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती सुद्धा गेले, आता फॉर एक्झाम्पल बघा हा गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज जळगावचा. ओके, बघा open, O B C, E W S, V J, S C B C, N T B, N T C, N T D, S C, S T किती एस एम एल वरती अलॉटमेंट झालेले, लास्ट राऊंडला कट ऑफ आणलाय आपण. ओके, किती ऑल इंडिया रँक वरती अलॉटमेंट झालेली कट ऑफ आणलाय आपण, तुम्ही हे बघू शकता. जळगावमध्ये जर ऍडमिशन घ्यायचंय तर किती एस एम एल लागणार, किती ऑल इंडिया रँक लागणार, हो काहीतरी बेस लागणार ना तुम्ही Choice Filling करताय तर. यासाठी काय दिलंय आपण तुम्हाला प्रॉपर डेटा अनालिसिस करून दिलाय मित्रांनो. ओके, बरं आता हा झालाय जळगावचा. बरं बाकीचे सिटीचं काय, तर तुम्ही बघू शकता आपला जो नेक्स्ट स्टेप महाराष्ट्राचा चॅनल आहे यावरती जळगाव, अहिल्यानगर, कोल्हापूर, नाशिक, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर मुंबई, छत्रपती संभाजीनगर, आणखीन खूप सारे व्हिडिओ जे चॅनलवरती डेली अपलोड होत आहेत दोन तासांनी तीन तासांनी, तुम्ही बघा. म्हणजे तुम्हाला एक बेस येईल. कोल्हापूरमध्ये जर ऍडमिशन घ्यायचंय तर एवढं एवढं रँक असलं तर कोल्हापूरमध्ये भेटणार, नाशिकमध्ये घ्यायचं तर एवढं ऑल इंडिया रँक लागणार आहे, एवढं एस एम एल लागणार आहे तर आपल्याला नाशिकमध्ये भेटणार. सगळं सविस्तरपणे दिलेलं आहे. ओके, मग लिस्ट कशी बनवायची आपण? ओके, सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे आता का आपण लिस्ट कशी बनायची, मग आम्ही Choice Filling कशी करायची हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. ओके, तुम्हाला हे तर कळालं असेल मी आता काय बोलायचं तुम्हाला, रॅन्डमली Choice Filling करायची नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, सीट मॅट्रिक्स येते आपली. सीट मॅट्रिक्स मध्ये सगळ्या कॉलेजचं काय असतो, नाव असतो, कॉलेजचे कोड असतात आणि कुठं किती इंटेक कॅपॅसिटी, कसं सीटचं डिस्ट्रीब्युशन केलं, कॅटेगरी, या सगळ्या गोष्टी सीट मॅट्रिक्स मध्ये असतात. मग तुम्ही त्यामधून सुद्धा कोड भरू शकता. ओके, चॉईसेस ऍड करू शकता. पण कोणत्या कॉलेजला प्राधान्यक्रम कुठं द्यायचं हे तर तुम्हाला माहित असायला पाहिजे. आणि ते कशाच्या बेसिसवरून कळणार, कट ऑफच्या बेसिसवरून. कारण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात द्या इकडं, हा तिसरा राऊंड आहे. या राऊंडला जर सीट भेटली तर ती घ्यावंच लागणार आहे, जर नाही घेतली तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर होणार आहे. म्हणजे ज्यांनी दोन वर्ष मेहनत केली असेल त्याला तो कॉलेज नको असेल तर त्याला पुन्हा एक वर्ष द्यावं लागेल, बरोबर.
नाही, ते विद्यार्थी स्ट्रे वेकन्सी राऊंडला सुद्धा एलिजिबल नसणार. अहो, खूप सारे विद्यार्थी ज्यांच्या डोक्यात असं भरलंय, सर आम्ही नव्याने रजिस्ट्रेशन केलं तर आम्ही स्ट्रे राऊंडसाठी एलिजिबल राहू का? नाही मित्रांनो, तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी एलिजिबल राहणार नाही. स्ट्रे वेकन्सी राऊंड प्युअर त्याच विद्यार्थ्यांसाठी ज्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्यामध्ये कुठलीही सीट अलॉटमेंट झालेली नाहीये. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे, स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर सीट अलॉटमेंट झाली तर कॅटेगरीचा बेनिफिट होतो का? यस, शंभर टक्के. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर अलॉटमेंट झाली तर कॅटेगरीचा बेनिफिट होतो. दुसरी गोष्ट म्हणजे मुलींना फ्री एज्युकेशन सुद्धा मिळते. ओके, तर मग तुम्ही जर आमच्यासोबत जोडताय तर लिस्ट आम्ही कशी बनवून देणार हे मी तुम्हाला सांगतोय. ओके, थोडक्यात दाखवतोय फक्त आपली लिस्ट कशी असणार. बघा, जो एमबीबीएस बीडीएस चा जो तिसरा राऊंड झाला होता मित्रांनो, ओके, तिसरा राऊंड, त्यासाठी विद्यार्थ्यांना आपण एक अशी लिस्ट बनवून दिली होती. बघा या लिस्टमध्ये काय आणि ही सगळ्या काउन्सिलर पेक्षा कशी वेगळी आहे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व पहिले याच्यात कॉलेज कोड आहे, कॉलेजचे नेम आहे, बरं open O B C, E W S, V J, N T C, N T B, N T D, S C B C, S C, S T या कॉलेजला लास्ट राऊंडला काय कट ऑफ गेले हे सगळ्या गोष्टी याच्यात दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला लगेच कळणार आपला नंबर कोणकोणत्या कॉलेजला लागू शकतो. आता माझी गोष्ट एक लक्षात ठेवा. बरं, आता तुम्हाला जर चौथा राऊंड खेळायचा आहे, आता चौथ्या राऊंडचा कट ऑफ खूप कमी जातो विद्यार्थी मित्रांनो, बरं का, कारण चौथ्या राऊंडला स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला तेच मुलं एलिजिबल असतात ज्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्याला अलॉटमेंट झालेली नाहीये. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर अशी लिस्ट आपण पहिलेच देऊन टाकली आणि तुम्हाला जर चांगला कॉलेज हवे तर तुम्हाला असे कॉलेज तिसऱ्या राऊंडसाठी ऍड नाही करायचे जिथं आपला नंबर लागू शकतो, पण ते आपल्याला नकोय. म्हणजे तुम्हाला पहिलेच कळायला पाहिजे इथे आपला नंबर लागू शकतो पण हे कॉलेज मला नकोय, मग यांना लिस्ट मधून ऍड करून काही फायदा आहे का? काहीच फायदा नाही. स्ट्रे वेकन्सीचा एकमेव राऊंड असा आहे ज्याला कट ऑफ कमी जातो. आता तुम्हाला जर पहिलेच कळून जातो का आपला नंबर ह्या एक्स वाय झेड कॉलेजला लागू शकतो, मग त्यांना निग्लेक्ट करून टाका ह्या राऊंडसाठी तरी. म्हणजे तुम्ही तुम्हाला सीट जर अलॉटमेंट नाही झाली तर तुम्ही पुढच्या राऊंडसाठी काय ठरता या ठिकाणी एलिजिबल ठरतात. म्हणजे तुम्हाला कळते आपला नंबर कुठे कुठे लागू शकतो. बघा आपण सगळ्या कॅटेगरी वाईज काय करून दिलं होतं विद्यार्थ्यांना, डेटा अनालिसिस करून दिला होता. बघा एमबीबीएस चे सगळे गव्हर्नमेंट कॉलेजेसचे टॉप रँकिंग वाईज आम्हाला सॉर्टिंग केली, सगळे सेमी गव्हर्नमेंट, ओके, त्यानंतर बीडीएस चे, ओके, सगळे कॉलेजेस आपण काय करून दिले होते, एक प्रॉपर लिस्टमध्ये अरेंज करून दिले होते. तुम्ही जर आमच्यासोबत जोडताय, आमची लिस्ट अशी असणार तर तुमचा नंबर कुठे लागू शकतो महाराष्ट्रामध्ये हे तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंगच्या अगोदर माहित पडणार. तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, परत एकदा सांगतोय, नेक्स्ट स्टेप अकॅडमीनं बघा सगळ्या कॉलेजचे, जसं की डॉक्टर गुणवंतराव सरोदे आयुर्वेदिक कॉलेज जळगावचं, तर सेकंड राऊंडला किती एस एम एल वरती अलॉटमेंट झालेली, किती ऑल इंडिया रँक वरती अलॉटमेंट झाली, हे सगळं दिले. आणि तुम्हाला जे अलॉटमेंट होणार आहे हा मित्रांनो तुमच्या रँकच्या बेसिसवर आणि एस एम एलच्या बेसिसवर होणार आहे. मग कुठे होणार काय होणार हे कशावरून कळणार, कारण दुसऱ्या राऊंडचं कुठं किती कट ऑफ गेले त्या बेसिसवर कळणार. अहो लोक जर सांगत असाल तुम्हाला अशी का अशी लिस्ट भरून द्या तर तसं चुकी करू नका.
तुम्हाला माहित असायला पाहिजे की आपल्याला कुठले कॉलेज भेटू शकतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, माझी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या कॉलेजचा कट ऑफ सर्वात जास्त कमी जातो, ओके, तेच कॉलेज काय असतात, चांगले चांगले असतात, कारण सिटीमधले असतात आणि त्यांचा कट ऑफ खूप कमी जातो. समजा फॉर एक्झाम्पल जो पाच लाखावर भेटणारा कॉलेज आहे, ज्याला जर तुम्ही सात आठ नंबरला टाकून देताय आणि तुमची रँक जर तीन लाख असेल तर तुम्हाला पाच लाखावरच भेटणार ना. जर तीन लाखाची जर वीस पंचवीस नंबरला लावताय सिक्वेन्स तर तर कसे रॅन्डमली या ठिकाणी काय करायचे, चॉईसेस भरायचे नाही, एकदम परफेक्टली करायचे, सगळ्या गोष्टी माहीत असायला पाहिजे. आणि जर तुम्हाला आमच्यासोबत जर जॉईन करताय, आमच्यासोबत जर लिस्ट पाहिजे मित्रांनो, तर फक्त एवढी प्रॉपर लिस्ट मित्रांनो तुम्हाला कितीमध्ये भेटणार आहे, फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये भेटणार आहे. आता जॉईन कसा करायचा याचा हा प्रश्न उठतोय, बरोबर. आणि मी म्हणतोय विद्यार्थी मित्रांनो, नव्याण्णव पर्सेंट लोक काय करतात, चुकी करतात. नव्याण्णव पर्सेंट विद्यार्थी काय करतात, चुकी करतात, रॅन्डमली चॉईसेस भरून टाकतात. बेस पाहिजे. अहो काउन्सिलिंग जर करायचं ठरवलं, चॉईसेस जर भरायचे, रॅन्डमली सीट मॅट्रिक्स डाउनलोड करायची, पटापट कम्प्युटरवरती जायचं, नीट कॅपवरती, तेही सुद्धा तुम्हाला भरून देतील. पण याला काही अर्थ आहे का? याला काहीच अर्थ नाही. तुम्हाला बेस असायला पाहिजे. कोणती तरी गोष्टी करायचं आहे तर त्याला बेस असायला पाहिजे. बघा, आपला जो घर असतो, घराला जी भिंत असते, ते घराचं काय असतं, एक बेस असतो, सपोर्ट असतो. काउन्सिलिंग म्हणजे काय असते, काउन्सिलिंग मध्ये चॉईस फिलिंगचा सपोर्ट हा कट ऑफ असतो मित्रांनो. हे तुम्हाला कुठेही प्रोव्हाइड जर कोणी करत नसेल, तुमचे काउन्सिलर देत नसेल, तर तुम्ही आमच्यासोबत सुद्धा जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. आणि हा नंबर आहे बघा, nine six triple nine zero seven seven number double zero या नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि जॉईन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, व्हिडिओला लाईक करून घ्यायचंय आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करायचं, कारण ह्या चॅनलवरती मॅक्झिमम कॉलेजचं काय दिलंय आपण, कट ऑफ दिले, तुम्ही ते बघू शकता आणि याच्या बेसिसवरून काय करू शकता, परफेक्टपणे या ठिकाणी काय करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. कारण सगळ्या कॉलेजेसचं सगळ्या सिटी वाईज आपल्या नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या टीमने अनालिसिस केलंय तुमच्यासाठी. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.